नमस्कार मित्रांनो, तुमच्या आशीर्वादाने तुम्हाला सांगतो, आपण पहिलाच बिझनेस जो चालू केला आईसाहेब मसाला या नावाने. आणि मी काल रील बनवली आणि रील टाकल्यानंतर माझ्या व्हॉट्सअपला बरेच माझ्या फॅनकडे माझा नंबर आहे, तर तिथून मला किती ऑर्डर आल्या ते तुम्हाला मी सांगतो, ऐका. आता काल मिरच्या भाजल्या, कांदा लसूण काय काय ते तुम्हाला सांगतो, खोबरं धनं वगैरे काय मसाले सामान आहे समजा दाखवा म्हणून असं नेम नाही, म्हणून शॉर्टकटमध्ये आम्ही ती दाखवतो. रात्री पांडू गेलता डंक्यावर, बराच उशीर झाला, तो दळत होता, ते कुटत होता, कुटून फिटून आणला. आता नवीन नवीन असल्यामुळे थोडी ही होणार आहे, त्रास होणार आहे किंवा जजमेंट लवकर गावणार नाही काय गोष्टी. पण मसाल्याच्या बाबतीत हलगर्जीपणा आम्ही करणार नाही. मसाले तुम्हाला असं देणार आहे, तुम्ही पहिला आमचा मसाला घेतल्यानंतर एक गोष्ट तुम्हाला सांगतो काय करायचं. माझ्याला ऑर्डर आलेले आणि मी कसं बोललो काय हे पण तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर हे सांगतो, मसाला घेतल्यानंतर तुम्ही आमचा मसाला तुमच्यापर्यंत पोचल्यानंतर जास्त घेऊ नका, एक किलोच्या वरती घेऊ नका तुम्ही पहिल्यांदा मसाला. अर्धा किलो, एक किलो, एक किलोच्या एकच किलो घ्या. एक किलो घेतल्यानंतर तुमच्या घरी मसाला आल्यानंतर तर पहिला मसाला तुमच्या घरचा मसाला थोडासा नॉर्मल घ्या, तुमच्या जिभेवरती ठेवा आणि त्याची चव, आणि थोड्या वेळाने लगेच आमचा मसाला घ्या आणि तुमच्या जिभेवरती ठेवा. तर तुम्हाला त्यामध्ये काय फरक जाणवतो हे बघा, नंतरच तुम्ही ऑर्डर पुल्ली टाका. किंवा पहिल्यांदा तुम्ही काय करा, ते भाजी आहे ना, भाजी बनवल्यानंतर तुम्ही रोजची भाजी खाण्यात आणि एखाद्याला मुदाम तुम्ही ते कालवण काय करा, एका वाटेमध्ये शेजाऱ्याला द्या की आज मटणाची भाजी केली घ्या थोडं. त्या टायमिंगला त्यांच्याकडनं असं आलं पाहिजे की तुम्ही काय हॉटेलवरनं मागवले येत आहे का, काय विशेष नवीन काय घातलं तुम्ही की भाजीची एवढी भारी टेस्ट लागली, खरंच मसाला कुठला वापरला, काय नवीन आणलाय का मार्केटवरून. ह्या गोष्टी ज्या वेळेला बोलता त्यावेळेला तुम्ही आमची फुल ऑर्डर घ्या. आम्ही म्हणत नाही की लगेच घ्या, तेवढ्यापर्यंत आम्ही काळजी घेतोय आणि एकदम ब्रँड नवीन सिस्टीमने आम्ही मसाला बनवणार आहे. कसा तो सांगतो. तुम्ही काय करता, मसाला जाता कुठून फेटून आणता, हां बिलकुल नाही. काय गोष्टी आहेत गुपित त्या गो तशाच राहू द्या. तुमच्याकडनं आधी क्वालिटी आम्हाला बघू द्या, क्वालिटी क्वांटिटी कशी वाटते, आणि नंतर ते पण मी तुम्हाला सांगणार आहे तो मसाला कसल्या पद्धतीने बनवणार आहे आणि कोणाचा आम्ही सल्ला घेतलाय. गावठी पूनम त्यांनी तर आम्हाला सांगितले, प्लस अजून त्यामध्ये आम्ही नवीन युक्ती वापरली, नवीन आयडिया की जेणेकरून आपण चहा प्यायल्यानंतर अशी टेस्ट लागते ना, तिथं माणूस फिरून तिथं चहा प्यायलाच येतो. असं काहीतरी नवीन विशेषला मार्केटला आम्ही आमच्या जिंदगीत पहिल्यांदाच काहीतरी बिझनेस करतो. तर बिझनेस केला तर असा करायचा की मार्केट जॅम करून टाकायचा. आणि पांडवनी पहिल्यांदा त्याला काय कळलं नाही, कांदा वगैरे तीस रुपये अठ्ठावीस रुपये किलोनं आणला, हे ते महागाचं समजा आणलं. तर आज सकाळ सकाळ आम्ही मार्केटला गेलतो आणि एकदम ब्रँडमधला तिथला तुम्हाला सांगतो एकोणीस रुपये किलोवाला चांगला कांदा आम्हाला दहा रुपये किलोवाला पण भेटत होता, पंधरा रुपये किलोवाला भेटत होता, पाच रुपयापासून होता. नाही म्हणलं घ्यायचा चांगला घ्यायचा, माणसं कमवायची, पैसा आट आपोआप येत असतो ह्या गोष्टीने. तर मी काल रील टाकली, मग कांदा घेऊन आलो. कांदा घेऊन आल्यानंतर सांगतो तुम्हाला मजा कशी झाली.
लसूण आणण्यासाठी तुम्हाला सांगू दुसऱ्या मार्केटला आम्ही गेलो. त्या मार्केटला गेल्यानंतर आता तिथं मजा काय झाली माहिती आहे का, <clears throat> एक जण इथं आपल्या अजितदादांचे मोठे युपी कॉलेज आहे, सोळा हजार विद्यार्थी इथं शाळेला आहे. त्या शाळेला जे मेन कॅन्टीन आहे, कॅन्टीन त्याचे मेन मालकच आम्हाला भेटले. सकाळ सकाळ मार्केटला आलते. म्हणजे कॅन्टीन काय म्हणल्यानंतर त्यांना पण कुठं शेवगे शेंग वगैरे काय घ्यायची. ते म्हणले अरे वाघमारे नमस्कार म्हणले. मग म्हणलं म्हणलं तुमचा ब्लॉग बघितला तुम्ही, ओम कृष्णाला सोडा आल्यानंतर माझ्या कॅन्टीनचा पण घेतलाय बघतं बाहेर ना, ते कॅन्टीनचा मालक मी कोकाटे. अरे छान वाटलं आम्हाला बोलून. तर ते म्हणले की जवळजवळ इथं कॅन्टीन दहा पंधरा कॅन्टीन आहेत, तर तुमचा मसाला आमच्या कॅन्टीनला द्या, समजायला थोडा थोडा शंभर शंभर ग्राम थोडासा, आम्ही ते टेस्ट करू, आवडला आम्ही तुमचे बिग फॅन आहेत, समजे व्हिडिओ बघतो, आमच्यापेक्षा आमच्या घरची मंडळी लेडीज वर्ग भरपूर आहे बघा, खूप बघतात आणि मेहनतीने बघतात. आ तर मसाला आवडला तर आठवड्याला शंभर किलोची ऑर्डर तुम्हाला देत जाईन. आता हे तर विषय सोडा, त्याला ते बोललं फिरलं छान वाटलं, नंबर वगैरे घेतला. दुसरी गोष्ट सांगतो, पुण्याहून एक एवढा बिग फॅन आहे आपला हॉटेलवाला, तीस किलोची ऑर्डर टाकली, तीस किलोची, ती मला अठरा हजार पाठवतो लगेच. अशा हिशोबाने म्हणजे पांडू सांगत होता मला, मला पण काय माहीत नाही मग, कारण मी स्टिकर छापाय गेलो त्यावेळेला मला बावड्या आर म्हणला एक जणाने आपले फॅन आहे तर तीस किलो मसाला पाहिजे त्यांना, आणि तेवढा मसाला आठवड्याला लागतो त्यांना. मी म्हणलं एवढा देऊ नको त्यांना, त्यांना म्हणा एकच किलो पहिलं घ्या, तुमची जर क्वालिटी क्वांटिटी हुकली तर एवढा मसाला तुम्ही काय करणार, तुम्ही आम्हाला सांगा दादा हे चुकतंय ते चुकतंय, आम्ही तर तुम्हाला ब्रँड देणारच. बघा जगाची वेगळं इंजिनियर लावलाय त्याला पैसे देऊन, सुखाचं नाही, काहीतरी क्वालिटी नवीन मार्केटला आणायचं म्हणलं तर एक किलो घ्या. आवडला ग्राहक म्हणलं तुमचं गिऱ्हाईक की लय भारी काही वेगळं चेंज केलंय का, तर तीस किलो घ्या, बाकीचा तोवर घेऊ नका. दुसरे हॉटेलवाले आठ दहा किलो दहा किलो मसाला मागितला त्याने, हे पण पांडवांनी सांगितलं. दुसरी फॅन आहे दहा किलो पाहिजे पैसे पाठवले. पांडव म्हणला थांबा म्हणला मसाला अजून कुटायचा आहे. असे ऑर्डर यायला लागले त्या. दुसरी गोष्ट आता तिसरी गोष्ट अशी, सूर्यनगरी आम्ही जिथं राहतो त्या भागामध्ये माझी एक बिग फॅन आहे, त्यांनी मेसेज केला रात्री, दादा कसा किलो मसाला आहे? तुम्हाला सांगतो सातशे रुपये किलो मसाला आहे, स्पष्ट सांगतो, लय जास्त आखरीत भाव ठेवलेला नाही. काय ठिकाणी आठशे, काय ठिकाणी नऊशे, काय असन ते असन, पण आपल्याला सरासरी तुमच्यापर्यंत कुरिअरने पाठवायला आपल्याला तेवढं परवडतंय. चार्जेस असतो त्याचा, काय मेहनत असते, या गॅस जळतो, चुलवान हे ते आणायचं जायचं कुटायचं, बराच खर्च आहे त्या पाठीमागं. आणि समजा जेवढा वस्तू असतं ना कुठं मिरे वगैरे आलं तनपात्री काय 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 त्यामध्ये काय काय असते ना, समजा मिरे लावंगा पिंगा बिट्टू झड सामान जे तुम्ही काय काय गोष्टी त्यात घालायची गरज नसते, त्या सुद्धा गोष्टी आम्ही हलगर्जीपणा करायचं नाही. नाही म्हणलं समध्या वस्तू घालायच्या, जेवढी लिस्ट असते ना, जेवढे ते काय अठ्ठेचाळीस पदार्थ समधे घालायचे म्हणलं. आणि मग म्हणलं क्वालिटी क्वांटिटी बघ, एकदा कस्टमर जुळला चार पैसे कमी होते, कस्टमर जास्त असले तर पैसा समधेकडनं थोडं थोडं करून जास्त येतो, कस्टमर थोडे तर त्यांना लुबडायचं नाही.
तुम्ही पण आमच्या विश्वास नाही, आमच्या मसाल्यावर विश्वास ठेवा, असं मी तर स्पष्ट म्हणतो. तर असा हा मसाला आहे. आता पंधरा किलो मसाला आपल्या झालेला आहे, पण ॲक्च्युली आता त्यामध्ये काहीतरी आम्हाला वेगळं काय करायचं म्हणून आजच्या दिवस कोणाला ऑर्डर येऊन पाहिले. पांडूने आता प- पाच ऑर्डर घेतल्यात, पाच झालेत रात्रीपासून, त्यांचे पैसे पण आलेले आहेत. तर मला ताईंचं इथनं सूर्यनगरमधनं कॉल आला, दादा कसा किलो मसाला आहे? सातशे रुपये किलो मसाला आहे बोललो. ठीक आहे दादा, कधी घ्यायला येऊ? मी म्हणलं उद्याच्याला या. पण ज्या वेळेला काय गोष्टी आम्ही जरा थोडा चेंज करायचं ठरवलं, त्यांना म्हणलं तुम्ही संध्याकाळी या. तर ते ती ऑर्डर आली, पुण्याहून दोन तीन मेसेज आले, इंस्टाग्रामला मेसेज आले, कसा किलो आहे आम्हाला पण पाहिजे. एक जण ताई प्रियंकाला म्हणले काल कॉल करून पाच किलो मसाला मला लागतोय म्हणले. आमचं म्हणजे ह्याचं पाणी आपलं पुरी भाजी तसलं कसलं तरी हॉटेल आहे इंदापूर रोडला. तर ठीक आहे बोललो, तुम्हाला भेटला जाईल. ताई म्हणले पाच किलो घेऊ नका, एक किलो घ्या आधी. मग मी आपल्याला कस्टमर सांभाळायच्यात मित्रांनो, व्यवसाय चांगला चालला, तुम्ही सपोर्ट केला, आशीर्वाद तुमच्या आशीर्वादाने, तर लॉंग टाईम आपल्याला ठेवायचं. आणि असं नाही की आपलं बाहेरचं गिऱ्हाईक एक दिवस येऊन गेले, तुम्हाला कायमचं सांभाळायचं. आणि ही मसाला ही संपणारी गोष्ट आहे, टिकणारी गोष्ट नाही, सारखी संपती. आठवड्याला साबण झालं, तेल झालं, ही लागणाऱ्या गोष्टी. तर हे मसालासुद्धा एक असा प्रकार आहे की ते वारंवार तुमच्या घराने लागणार आहे. तर वारंवार तुम्ही फक्त भाज्या बनवा, तुमच्यापर्यंत मसाला पोहोचवायचं काम आमचं. आणि एकदम ब्रँड आणि गावठी पद्धतीने बनवतो. तुम्ही काल बघितलं माझ्या रीलमध्ये चुलीवर भाजलेला, चुलीवर गॅसवर भाजलेलं पाण्यात भाजीत समजातच फरक असतो. म्हणून आम्ही ठरवलं गॅसवर नाही, गॅसवर नाहीच. चूल सरपण आणलं साडेसातशे रुपयाचं, मोठी कढई आहे आपल्याकडं, मस्त बाई हलवायचं. समजा तुम्हाला सांगतो चुलीवरती करतोय आपण, आणि डंकासुद्धा काय दिवसात घेतोय. जर तुम्ही सपोर्ट केला व्यवस्थित चालायला लागला आणि क्वांटिटी आली आपल्या मसाल्याला. तर दुसरी गोष्ट अशी की आता हे जे हे करते ती निवडते ती कुठं कांदा कापा कापी, तर त्या टायमिंगला खाली स्वच्छता, फरशी पुसून घेणं, परत हात स्वच्छ धुवून घेणं, त्यासाठी दोन डेटॉल आणून ठेवले ते डेटॉल आणले ते. तर प्रियंकाने पूजाने पहिल्यांदा हात धुवून घ्यायचे. परत तुम्ही बघा नाही तर नाही बघा, ते दाखवीन किंवा नाही दाखवीन आम्ही, पण दाखवीन तुम्हाला दाखवतो. हात धुवून घ्यायचे स्वच्छ. केसाला तुम्हाला सांगतो एक हॉटेलचं हे असतं या प्लास्टिकचं ते पिशवी म्हणतात, तर ते घालायचं, हात स्वच्छ धुवून घ्यायचं, स्वच्छ कपडे घालायचे, फरशी वगैरे समजा स्वच्छ, लेकरं साईडला ठेवायचे आणि काम कांदा चिराय चालू करायचा. कांदा वाळू घालताना उन्हामध्ये आपलं गेट लावून घेतले, आतमध्ये काय कुत्र्या मांजरा विषय नाही. समद्याची म्हणजे लक्षपूर्वक काम केलं पाहिजे. तळवट खालचा धुवून घेतला पाहिजे स्वच्छ पांढरा शुपट, त्यावरती कांदा वाळू घातला पाहिजे, वाळला पाहिजे पूर्ण.
लसूण वाळला पाहिजेत आणि त्याच्यापाशी राखण एक जण थांबलं पाहिजे दारात, जेणेकरून वरची चिमणीसुद्धा येऊन त्या बसले नाही पाहिजे. एवढ्यापर्यंत लक्ष घ्यायची आपल्याला, एवढं ब्रँड द्यायचं तुमच्यापर्यंत स्वच्छता करून. आणि नंतर कढई फिरई एकदम मस्त स्वच्छ घेऊन एकदम जाळ असा झनाना जाळ लागला पाहिजे नुसतं सरपणाचा, त्या समजा भाजून मस्त पाहिजे दणक्यात कुठून तर त्याला टेस्ट आहे असं ठरवलंय. तर पहिली ऑर्डर तुम्हाला सांगतो पांडूला पुण्याहून आली, दुसरी कुठून आली काय की तिसरी, अशा पाच ऑर्डर झाल्यात. आणि मला आले त्या दोन तीन मला पण आल्या त्या. आणि असं एका तीस किलो वीस किलो मागायला लागल्या तो कुठून एवढा आणायचा सांगा, पोरे गलटून जाते. हॉटेल इथं एवढी हॉटेल आहेत इथं, जवळजवळ पन्नास एक हॉटेल आहेत इथं. तर हॉटेलच्या जाहिराती आमचा शंभू करतो. तर उद्यापासून हॉटेलला पण आपण व्हिजिट करणार आहे. क्वांटिटी आणि क्वालिटी आल्यानंतर हॉटेलला तुम्ही आधी टेस्ट बघा. वाघमारे फॅमिली विषय ठेवू नका, मसाल्यावर ठेवा आणि नंतर ऑर्डर करा. तुमच्या प्रेमाखातीर पहिल्यांदा एक एक किलो मागवा, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टने जेवढं कसं आहे माहिती आहे, थोडं काय झालं पांडू होतो नाराज, त्याला थोडा सपोर्ट तुम्ही करा. जर तुम्ही जर सपोर्ट केला, भरभरून प्रेम दिलं तर त्याला पण अजून उत्साह येतो. एकतर कुठल्या बिझनेसमध्ये ते नादी लागत नाही, बळच पाठीमागे लागून त्याला आता केलंय तर तुम्ही थोडं प्रोत्साहन द्या. एखाद्या लेडीजने किती स्वयंपाक केला, त्याचं नुसतं गुणगान केलं ना, माझ्या राण्याने काय हॉटेलच्या वरच्या हाताला ते टेस्ट आहे, बास फिटलं त्याचं. समजा कष्ट दुःख निघूनच जातं मित्रांनो, ते तिचं मेहनतीचं फळ असते. तसं प्रत्येक कलाकाराला दाद दिली पाहिजे, टाळ्याची आवाज दिला पाहिजे पैशापेक्षा, तर ते कलेला मजा येते. आणि ह्याच्या बिझनेसला सुद्धा तुम्ही सुद्धा ऑर्डर करा किंवा चांगलं कौतुक करा, तर त्यात त्याला सुद्धा उत्साह येईन अजून. आता त्याचं काय तुम्हाला सांगतो, थोडा मूड अप झाला की ते म्हणे चुकतोय का आपण कुठंतरी, असं नाही. त्यासाठी मी पूर्वक काळजीपूर्वक लक्ष देतोय. एकदम भारीतलं सामान आणतोय, लसूण चांगला मोठा आणि गावरान कांदा पण शेतकऱ्याकडून घ्यायचा, मोठा घ्यायचा कांदा, सीताफळ एवढा असा रट्याच्या रट्या. अशा गोष्टीची मी दक्षता घेतोय. आणि जेणेकरून बाकीच्या गोष्टी मला माहीत आहे, घरातले ह्यांना समजायला सांगितलं आहे की एकदम पूर्ण स्वच्छ घ्यायचं, कारण की पूर्ण मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार स्टार्ट मसाला तो एंडपर्यंत तुमच्या पार्सलपर्यंत. तर असा मसाला तर बघा, अजून काय तुम्हाला वाटत असलं त्यामध्ये बदल करायचा मला सांगा. तर एवढ्या ऑर्डर आहे. चला आता पन्नास किलो कांदा आपण सकाळी मार्केटवरून पन्नास किलो कांदा चिरायचा आणि वाळू घालायचा, प्रियंकाला घेऊन जायचा आहे. बाकी तुमचा सपोर्ट. तर मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्हाला नव्वद एकवीस झिरो एक वीस चौऱ्याण्णव, ह्यावरती संपर्क करा आणि मसाले ऑर्डर पटापटा बुक करा. एकच किलो पहिल्यांदा करा तुम्ही, नंतर परतच्याला काय असेल ते खायचं पण झणकावून खायचं, एकदम क्वालिटी. हॉटेलला सुद्धा जायची गरज नाही. पहिले भाजी तेवढी टेस्ट आली पाहिजेत की नवऱ्याने सुद्धा प्रेमाने तुम्हाला सांगतो.